छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील विद्यार्थी प्रत्येक नैसर्गिक संकटातून तोंड देण्यासाठी सज्ज असावेत. यासाठी जिल्हा आपत्ती व्यवस्थापनाच्या वतीने शालेय विद्यार्थ्यांना आपत्ती व्यवस्थापनाचे धडे दिले जाणार आहे. यासाठी जिल्हा परिषद शाळेतील 1000 पट संख्या असणाऱ्या 20 शाळांची निवड करण्यात आली आहे.
मुलांना शालेय शिक्षण देत असताना त्यांना दैनंदिन जीवनात विस्कळीत करणाऱ्या घटना निर्माण झाल्यास काय करावे याबाबत प्रशिक्षण आवश्यक असते. भूकंप, भूस्खलन, पूर, वादळ, आग, सर्पदंश आदी वारंवार अभ्यात्वत नैसर्गिक आपत्तीच्या धर्तीवर जिल्हा आपत्ती व्यवस्थापन विभाग मुलांना शालेय आपत्ती व्यवस्थापनाकडे धडे देणार आहे. यात जिल्हा परिषदेने निवडलेल्या 20 शाळांमधील माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शाळेतील विद्यार्थ्यांना आपत्ती निवारा पथकासह शासकीय कर्मचारी हे शालेय आपत्ती व्यवस्थापनाचे प्रत्यक्ष धडे देणार आहे. यासाठी जिल्हा व्यवस्थापन विभागाकडून आराखडा आखण्यात आला असून लवकरच विद्यार्थ्यांना शिकवले जाणार आहे. यात एका शाळेची एक टीम तयार करून त्यांना माहिती आणि प्रात्यक्षिक दाखवले देखील जाणार आहे. जिल्हा परिषदेच्या अनेक शाळा या दुर्गम भागात आहे. या भागात बहुतांशी वेळा नैसर्गिक आपत्ती नागरिकांना तोंड द्यावे लागते. काही शाळांपासून दवाखाने व मुख्य रस्ते देखील दूर आहे. प्रामुख्याने अशा भागातील विद्यार्थ्यांना सदर आपत्ती व्यवस्थापन शिबिराचा विशेष लाभ होणार आहे. या भागातील विद्यार्थ्यांचे नव्हे तर पालक देखील आपल्या मुलांना आपत्ती व्यवस्थापनाकडे धडे शिकायला मिळणार आहे. Bureau report, AIN news, Chhatrapati Sambhajinagar.